नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज एक तुम्हाला अशी मस्त अशी रानभाजी आणि तिचे महत्त्व मी घेऊन आले आहे. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यावर मी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण परतून घेणार आहे. म्हणजे लसणाचा खूप छान असा खमंग भाजीला वास लागतो. आता गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आज आपण तांदुळशाच्या भाजीविषयी मी थोडी माहिती आणि तिचे आपल्याला किती उपयोग आरोग्यासाठी आहे ते सांगणार आहे. आता ही जी तांदुळशाची भाजी आहे ही मी एक उकळी येऊन पाण्यात स्वच्छ अशी धुवून घेतली होती गरम पाण्यामध्ये आणि पाणी निथळून आता ती आपल्याला लसणाच्या फोडणीमध्ये टाकायची आहे. तांदुळशाची भाजी ही पित्तनाशक आहे, ताप खोकल्यासाठी सुद्धा गुणकारी मानली जाणारी अशी भाजी आहे. आपल्या शरीरामधले पित्त कमी करण्याचे काम ही भाजी करते, तसेच रक्त शुद्ध करण्याचे काम सुद्धा ही तांदुळशाची भाजी करते. तांदुळशाची भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक अशी मानली जाणारी आहे. आता आपण तांदुळशाची भाजी व्यवस्थित अशी परतून घेऊया. त्याच्यामध्ये मी सैंधव मीठ टाकलेलं आहे आणि सैंधव मीठ टाकून आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आपल्या हेल्थशी समस्यांशी खूप असं आरोग्यदायी फायदे असणारी ही तांदुळशाची भाजी आहे. तांदुळशाच्या भाजीचे सेवन केल्यामुळे पचनक्रिया सुधारते, तापासाठी सुद्धा ही खूप गुणकारी आहे. जर ताप आला असेल तर ह्या भाजीचे जर सूप करून पिले ना तर त्यांनी सुद्धा खूप फायदा होतो. तसेच रक्त शुद्ध करणारी भाजी म्हणून सुद्धा हिची एक ओळख आहे. आता थोडंसं पाणी आटेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अशीच ठेवायची आहे. ज्यावेळेस पाणी आटेल ना त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हा शेंगदाण्याचा कूट आहे, तुम्ही अगोदर शेंगदाणे भाजून घेतले होते, नंतर मिक्सरमधून बारीक केलेले आहेत आणि आता मी ह्या भाजीमध्ये टाकलेले आहेत. आणि आता ह्या शेंगदाण्याच्या कुटामुळे काय होतं, भाजीला जरा चव येते. तुम्हाला जर आवडत नसेल ना तर नुसतं लसूण जास्त टाकला का नाही खूप छान चव येते. लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं म्हणजे ही भाजी खूप चवीला छान लागते. आणि आपल्याला असं परतत राहायचे आहे पाणी आटेपर्यंत, कारण एका उकळीमध्ये पाण्यामध्ये ज्यावेळेस मी शिजवून घेतली होती ना त्यावेळेसच ही 50% शिजली होती, त्याच्यामुळे फार काही वेळ लागत नाही ही भाजी होण्यासाठी. रानामध्ये ही भाजी तुम्हाला मिळून जाते किंवा रानामध्ये नसेल तर मार्केटमध्ये वगैरे सहज उपलब्ध होते. आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. आमची रेसिपी कशी वाटली, आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही सुद्धा या भाजीचा आठवड्यातनं एकदा तरी सेवन जरूर करा. धन्यवाद.